आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर V H Gaikwad साहेब बोलतील.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण या ठिकाणी जमलेले सर्व बंधू भगिनी या सर्वांना माझा जय भीम. आज विषय या ठिकाणी वर्षावासाच्या निमित्ताने ठेवलेला आहे तो बौद्ध धम्म आणि विज्ञान. विज्ञान विषय आहे आणि बौद्ध धर्माची सांगड आहे की नाही हे सिद्ध करणं, विज्ञानात सिद्ध करणं हे महत्त्वाचं असतं. विज्ञानाचं आहे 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 हे म्हणणं वेगळं आहे, परंतु तो सिद्ध आहे करणं हे पाहिजे महत्त्वाचं आहे. आणि त्या त्यासाठी ब विज्ञानाची जी काही समजा सिद्धांत आहेत, या सिद्धांतावरती बौद्ध धर्म आहे का नाही हे आपल्याला तपासून पाहिलं पाहिजे. पहिला विज्ञान काही विज्ञानाचा सिद्धांत आहे उत्क्रांतीवाद. या ठिकाणी पृथ्वी निर्माण झाली, जग निर्माण झालं, जगामध्ये प्रगती झाली, माणसाचं उत्क्रांती झाली. आता हा उत्क्रांतीवाद बौद्ध धर्मात आहे की नाही, हा सिद्धांताप्रमाणे बौद्ध धर्म आहे की नाही हे जर पाहायचं असेल तर बौद्ध धर्मामध्ये सुद्धा बौद्ध संगिनी झालेल्या आहेत आतापर्यंत. आणि या प्रत्येक संगिनीमध्ये बौद्ध धर्मामध्ये काही जे बदल करायचे असतील, नको ते काढून टाकायचं असेल आणि त्याची शुद्धता करायची असेल तर या गोष्टी बौद्ध धर्मामध्ये झालेल्या आहेत. याचा अर्थ बौद्ध धर्म विज्ञानावर आधारित आहे. दुसरा मुद्दा आहे तो निरीक्षण, परीक्षण आणि निष्कर्ष. विज्ञानामध्ये प्रयोगातनं ह्या गोष्टी साध्य केल्या जातात. या गोष्टी साध्य करताना ह्या सर्व याच्या बौद्ध धर्म आहे की नाही हे जर पाहायचं असेल तर बुद्धाने सुद्धा सांगितलेलं आहे की मी मोठा आहे, मी आहे म्हणून माझं मान्य करू नका, तुमचा गुरु आहे मोठा आहे तो म्हणून त्याचं मान्य करू नका, खरं समजू नका, किंवा तुमचा आणखी कोणी जवळचा माणूस आहे म्हणून त्याचं खरं समजू नका. आणि त्याच्यापेक्षा बरेच लोक श्रद्धेपोटी किंवा आपले पूर्वज करतायत म्हणून ते खरं मांडू नका. तर त्यासाठी तुम्ही काय करा, त्या गोष्टीचा निष्कर्ष काढा, तुम्ही प्रत्यक्ष त्याचा अनुभव घ्या आणि त्या अनुभव अनुभवातून जर ती गोष्ट तुम्हाला पटत असेल तरच ती माना. हा वैज्ञानिक वैज्ञानिक सिद्धांत म्हणजे निरीक्षण, परीक्षण आणि निष्कर्ष या गोष्टीवरती विज्ञान बौद्ध धर्म विज्ञानाशी निगडीत आहे. त्यानंतर पुढचा विज्ञानाचा जो भाग आहे तो विज्ञान हे असं कधीच म्हणत नाही अनैसर्गिक मार्गाने कोणताही जन्म होत नाही, हा विज्ञानाचा आहे. वडाची बीज आपले कशाची बीज जर आपण जी पेरणार तेच त्याचं झाड उगवतं, हा विज्ञानाचा हे आहे, सिद्धांत आहे. आणि त्याप्रमाणे बुद्ध सुद्धा म्हणतात की मी कुठून इकडून तिकडून जन्माला आलो नाही, तर मी शुद्धोधन, राजा शुद्धोधन आणि महा महामाया यांचा औरसपुत्र आहे, हे बुद्ध स्वतः सांगतात. मी कुणाचा दूत आहे, मी कुठला प्रेषित आहे, असं ते सांगत नाही. त्यानंतर म्हणजे या ठिकाणी विशेषतः म्हणजे आपल्याला हे कार्यक्रम करत असताना कुठल्याही धर्मावर टीका होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण दुसऱ्या धर्मावर टीका करणे हा सुद्धा आपला बौद्ध धर्माशी निगडीत हा विषय नाही. त्यानंतर वैज्ञानिक नियमांना काळ, वेळ, सीमा यांचं बंधन नसतं. जो प्रयोग इंग्लंडमध्ये होईल तोच प्रयोग भारतामध्ये सुद्धा तीच होईल. म्हणजे साधारणतः एखादा वैज्ञानिक प्रयोग आपण जर घेतला, हवेत ऑक्सिजन आहे आणि ह्या ऑक्सिजनचं जर प्रमाण इंग्लंडमध्ये जे निघत असेल तेच भारतामध्ये दिसेल, तेव्हा त्याचं वेगळा असा बदल होणार नाही. तसं या ठिकाणी बौद्ध धर्मामध्ये जे महत्वाच्या गोष्टी आहेत त्यातलं पंचशील आहे, अष्टांगिक मार्ग आहे, दशपरिमिता आहेत. या सर्व गोष्टी जर आपण पाहिल्या तर जगामध्ये जवळजवळ एकशे तीस देशामध्ये बौद्ध धर्म आहे आणि एकशे तीस देशामध्ये या सारख्याच आहे. म्हणजे सगळीकडे जसं विज्ञानाचं तत्व आहे ते बौद्ध धर्माशी निगडीत आहे. त्यानंतर कार्यकारण भाव, बुद्धा म्हणजे विज्ञानाचा कार्यकारण भाव कुठल्याही कार्याशिवाय म्हणजे कारणाशिवाय कार्य घडत नाही, हा जो कार्यकारण भाव आहे आणि हा कार्यकारण भाव आपल्याला बौद्ध धर्मात आहे की नाही हे सिद्ध करण्यासाठी बुद्धांनी चार आर्य सत्य आपल्याला सांगितलेले आहेत. त्याचा साधारणतः असा हे आहे की जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, कारणावर उपाय आहे आणि उपायावरती अष्टांगिक मार्ग आहे, अशा प्रकारचा तो एक सांगितलेला आहे. मोरे सरांना आपल्याला वेळ द्यायचा आहे, त्यासाठी मी त्याचं विश्लेषण न करता फक्त सिद्धांत सांगतोय तुमच्या समोर की जेणेकरून आपल्याला त्यांना वेळ मिळेल. कारण हे सिद्धांत माझ्या दृष्टीने महत्वाचे वाटतात, कारण त्या विषय जर त्या सिद्धांताशिवाय तो स्पष्ट होऊ शकत नाही किंवा त्याला न्याय मिळत नाही. त्यानंतर अनित्य व गतिशीलतेचा सिद्धांत हा विज्ञानात आहे. जग हे अनित्य आहे, हे सतत बदलणार आहे. सर्व ह्या पृथ्वी तलावरचे सर्व प्राणी सजीव निर्जीव हे अणुरेणूपासून बनलेले आहे आणि अणुरेणू हे सतत जागा बदलत असतात म्हणण्यापेक्षा त्याच्यात गतिशीलता असते.
आणि मग हे जर गतिशीलता आहे तर बौद्ध धर्मामध्ये सुद्धा गतिशीलता आहे. बौद्ध धर्म कुणालाही असं का तसं का असं म्हणत नाही, तू तुझा विचार कर, सत्य समजून घे आणि त्याच्यानंतर तू काय कर, ही गोष्ट मान्य कर असं सांगतोय. म्हणजे त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये बदल होत असतात, तरुण असतो, म्हातारा होतो, केस पिकतात, ते काळे काळे राहत नाही, काही रासायनिक बदल असतात, काही भौतिक बदल असतात आणि हे विज्ञानातलं तत्व या ठिकाणी आहे. आणि बुद्धा बुद्धाने सुद्धा समाज परिवर्तन हे केलेलं आहे. म्हणजे सर्व समाज काय अगोदर हे नव्हता संपूर्ण, त्यामध्ये हळूहळू बदल होत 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 त्या समाजामध्ये पर-, परिवर्तन होऊन हा बौद्ध धर्म एकशे तीस देशामध्ये पसरलेला आहे आणि हा परिवर्तनशील असा धर्म आहे. त्यानंतर कर्मसिद्धांत. कर्मसिद्धांतामध्ये साधारणतः तुम्ही जे कर्म करता त्याचं तुम्हाला त्याप्रमाणे तुम्हाला काहीतरी मिळत असतं. म्हणजे या ठिकाणी ते नशिबाने मिळतं, पाप पुण्याने मिळतं असा त्यातला अर्थ नाही. तुम्ही चांगल्या गोष्टी केला, लोक तुम्हाला चांगले म्हणतील, तुमच्या अडीअडचणीला ते उपयोगी येतील. हा या ठिकाणी जे काही होईल ते तुमच्या चांगल्या कर्माचं तुम्हाला मिळेल. तुम्ही जर समजा अकुशल कर्म करत असाल तर लोक तुमच्या जवळ येणार नाही. तुम्ही अडचणीत असला तरी तुम्हाला ते मदत करायला तयार होणार नाही, तुमची ते निंदा नालिसी करतील आणि तुमचा हेटाळणी करतील. म्हणजे या ठिकाणी हा जो बुद्धाने सांगितलेला जो कर्मसिद्धांत आहे तो कर्मसिद्धांत सुद्धा एक आपल्याला विज्ञानावर आधारितच आहे. आणि अशा प्रकारे हा जो मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्म असल्यामुळेच एकशे तीस देशांनी हा बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. अमर्त्य सेन नावाचे एक शास्त्रज्ञ मोठे आहेत, त्यांचा एक लेख पण आहे व्हॉट्सअपवर, याच्यावरती तो आहे युट्यूबला. त्यांनी मी बौद्ध धर्म का स्वीकारतो याची बरीचशी कारणं दिली आहेत, मोठा लेख आहे त्यांचा. आणि त्यांना हा विज्ञाननिष्ठ आणि चांगला धम्म आवडलेला आहे आणि म्हणून मी हा बौद्ध धर्म स्वीकारत आहे असं त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचं प्रति हे केलेलं आहे. तर बुद्धांनी अनेक गोष्टी नाकारलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, पाप पुण्य, देव, त्यानंतर आत्मा, त्याच्याचप्रमाणे पुनर्जन्म, उच्च नीच भेदभाव, चमत्कार, ग्रंथ प्रामाण्य अशा अनेक गोष्टी त्यांनी नाकारलेल्या आहे. आणि म्हणून बौद्ध धर्म असं सांगतो, तुम्ही जन्माला आल्यानंतरचा जन्म आणि तुमचा संपल्यानंतरचा मृत्यू याच्यामधला जो काळ आहे तोच तुमचा काळ आहे. त्याच्या अगोदरच तुम्हाला माहित नाही, नंतरचा आणि त्याच्यावर चर्चा करायची काही गरजही नाही. कारण ज्या गोष्टी तुम्हाला माहित नाहीत आणि त्या गोष्टीवरती विचार करत बसण्यापेक्षा ज्या गोष्टी तुमच्या समोर आहेत त्याच्याशी विचार करा आणि ते जीवन आपलं कसं समृद्ध करता येईल यासाठी प्रयत्न करा. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा एक सिद्धांत आहे, जानो मत मानो. जानो विज्ञानाचा सिद्धांत आहे, जानो मत मानो.
ज्या आणि मानो मत जानो, जर तुमच्या गोष्टीने जर समजा चुकीचं असेल तर ते अजिबात मानून घेऊ नका. अशा प्रकारे आपण सर्वांनी जर या विज्ञाननिष्ठ बौद्ध धर्माचं पंचशील, अष्टांगिक मार्ग, दस पारमिताच्या माध्यमातून पालन केलं, आपलं जीवन पद्धती तशी जर केली तर निश्चितच आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.